अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला पौष महिन्यामध्ये स्वामींची सेवा केली चालेल का, गुरुचरित्र पारायण किंवा धार्मिक विधी केला चालेल का, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आयुष्यामध्ये एकदा तरी आपण गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. पौष महिना लागलेला आहे. त्या पौष महिन्यामध्ये खूप जण मेसेज करताय, कॉल करताय की दादा पौष महिन्यामध्ये मग गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, देवाची पूजा हे सगळं केलं चालेल का? पौष महिना ह्या काळामध्ये आपण सत्यनारायण असेल किंवा लग्न असेल ह्या गोष्टी धार्मिक कार्यक्रम आपण करत नाही, अशी मान्यता आहे पहिल्यापासून. मग आपण पौष महिन्यामध्ये बाकीचे जे गुरुचरित्र पारायण असेल, बाकी सेवा असेल, त्या सगळ्या सेवा आपण करू शकता. देवाची पूजा आपण सगळं करू शकतो. आपण कसं दोन टाइम जेवण करतो, जेवण कधी बंद करतो का आपण? नाही, आपण कंटिन्यू करतो. तसंच सेवा आहे, धार्मिक कार्यक्रम आहे, धार्मिक जो विधी आहे तो पौष महिन्यात केला जात नाही. नवचंडी असेल, घरभरणी असेल, वास्तुशांती असेल, लग्न असेल, मुंजा असेल, ह्या गोष्टी पौष महिन्यात नाही केल्या जात. पण त्याच्या व्यतिरिक्त आपण घरच्या देव देवाची पूजा असेल, श्रीसुक्त, पुरुषसुक्त, कोणाचे अनुष्ठान असेल, बालाजीचं अनुष्ठान असेल, गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, भागवत पारायण असेल, तुम्ही ह्या महिन्यामध्ये नाही, तुम्ही कंटिन्यू बारा महिने अठरा काळ ह्या सेवा करू शकता. सेवा करायला कोणतंही बंधन नाही. फक्त वृद्धी पडली असेल, सुतक आला असेल, तो काळ सोडला तर बाकी सगळ्या काळामध्ये तुम्ही सेवा करू शकता. असं काहीच नाही. आपण असं मनाला करून ठेवलंय, हा पौष महिना मग काही सेवा नाही, असे खूप जण आहेत पौष महिना लागला त्यांनी देवाची पूजा पण नाही केली. घरच्या जेवण बरोबर दोन टाइम बरोबर लागतं, पण देवाची पूजा करायला आळस येतो. तसे मग तसे कारण सांगू नका. आपण गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, स्वामी चरित्र सगळ्या गोष्टी तुम्ही आपण पौष महिन्यामध्ये सगळं करू शकतो. देवीचा मान सन्मान करायचा असेल, आता देवीचे घट बसतील सात तारखेपासून, मग ह्या पौष महिन्यामध्ये देवी आईचे देवी आईचे गुप्त नवरात्र असतात. मग ह्या नवरात्रीमध्ये आपण देवी आईचे दुर्गा सप्तशती असेल याची सगळी माहिती मी व्हिडिओद्वारे सांगणार आहे. पण पौष महिन्यामध्ये आपण सगळ्या सेवा करू शकतो.
अनुष्ठान असेल, जप असेल, तप असेल, सगळ्या गोष्टी करू शकतो. फक्त वास्तुशांती असेल, लग्न असेल, या गोष्टी नाही केल्या जात या काळामध्ये. या काळामध्ये जास्तीत जास्त आपण अनुष्ठान करायला पाहिजे. ह्या पौष महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपण नामस्मरण केलं पाहिजे. नामस्मरणच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. ती सगळ्यात खूप मोठी शक्ती आहे. तुम्ही कोणत्याही देवाचं करा, कोणता तरी एक देव पकडून घ्या. कोणी गुरूंचं नामस्मरण करत असेल, कोणी देवीचं करत असेल, कोणी महादेवाचं, कोणी दत्त महाराज, कोणी गणपती बाप्पा, प्रत्येकाला आपापला एक देव प्रिय असतो. त्याच देवाचं कंटिन्यू नामस्मरण जर केलं तर आपली एनर्जी वाढत असते, आपली आध्यात्मिक प्रगती होत असते. कारण की आध्यात्मिक प्रगतीमध्ये आपण आपलं मन शांत पाहिजे झालं पाहिजे. आता मी गाणगापूरमध्ये गेलो होतो, खूप लोकांचं तिथं मनच शांत नाहीये. आपण जेव्हा पारायण करायला बसता, गाणगापूरची एवढी पुण्य पावन भूमी आहे, तिथं मन शांत झालं पाहिजे. लोकांना वाटतं मग प्रदक्षिणा मारू का, गुरुचरित्र पारायण करू का, संगमावर जाऊ का, फोटो काढू. माणूस स्थिर झाला पाहिजे, शांत झाला पाहिजे. कुठेही असा शांत असला पाहिजे माणूस. जेव्हा आपण शांत होतो तर आपण भगवंतांच्या म्हणजे देवाच्या चरणी लीन होतो, आपण जवळ जातो. तुम्ही दोन मिनिटं तुम्हाला बसायला वेळ नसेल, भगवंताचं नाव घ्यायला तुम्हाला दिवसभरातून वेळ नसेल, काही कामाचं नाही. प्रपंच हा सगळ्याला आपल्याला प्रपंच करून परमार्थ करायचा आहे, असं नाही की आपल्याला प्रपंच करून परमार्थ करायचा आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला सांभाळून आपल्याला सेवा करायची. दोन मिनिटं एका ठिकाणी स्थिर होऊन तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुम्हाला जेव्हा भेटेल तेव्हा दोन मिनिटं किंवा पाच मिनिटं एका ठिकाणी स्थिर होऊन डोळे बंद करून आपल्या देवाचं, आपलं जे गुरु असेल त्यांचं नामस्मरण आपण करायला सुरुवात करा. श्वासोश्वासावर लक्ष द्या, प्राणायाम करा आणि मन स्थिर करून आपण देवाचं एक पाच मिनिटं दहा मिनिटं तरी नामस्मरण करायला पाहिजे. आपली दिवसभरातला जो ताण तणाव हा पूर्ण कमी होऊन जातो. हे आपण सुरू करायला पाहिजे. पौष महिन्यामध्ये तुम्ही सगळे विधी करू शकता, सगळ्या गोष्टी करू शकता, सगळे म्हणजे व्यंकटेश स्तोत्र, सगळे अनुष्ठान, सगळे पारायण तुम्ही सगळं करू शकता. आपल्या देवघराची पण सगळी सेवा आहे तो आपण करू शकतो. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.